ज्ञानरचनावाद म्हणजे काय?
अ, ज्ञानरचनावाद खरं तर एन सी एफमध्येच त्याची संकल्पना स्पष्ट केलेली आहे. दोन हजार पाचचा जो एन सी एफ आहे, नॅशनल करिक्युलम फ्रेममध्ये, अ, तर ज्ञानरचनावादामध्ये मूल जे आहे ते स्वतः ज्ञानाची निर्मिती करतं. म्हणजे मूल स्वतःहून शिकतं. एखादी संकल्पना असेल, गणितातील असेल, भाषा विषयातली असेल, भूगोलातील असेल, तर हे मूल स्वतःहून शिकतं. तर ते कसं शिकतं? तर त्या ठिकाणी मग सुलभकाची भूमिका कोण पार पाडतं? तर शिक्षक, पालक किंवा त्याचे मित्र असतील. तर एखादी संकल्पना शिकण्यासाठी इतरांनी म्हणजे सुलभकांनी त्याला मदत करणं आणि वेगवेगळ्या अध्ययन स्रोताच्या मदतीनं मुलांनी स्वतः ती संकल्पना शिकून घेणं म्हणजे ज्ञानरचनावाद. आणि ज्ञानरचनावादामध्ये म, अ, संकल्पना समजल्यामुळं त्याला आशय समजायला मदत होते. आज जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र कार्यक्रम आला त्यावेळेस ज्ञानरचनावादाचा प्रचार प्रसार सुरू झाला. वर्गावर्गामध्ये ज्ञानरचनावादी पद्धतीनं अध्ययन अनुभव मुलांना द्यायला सुरुवात झाली. आपण पाहिलं की सातारा जिल्ह्यामध्ये कुमठे बेट असेल, त्या ठिकाणी दोन हजार पंधरा सोळा साली खूप चांगल्या पद्धतीनं काम झालं. राज्यामध्ये अशा अनेक प्रयोगशील शाळा आहेत, प्रयोगशील बीट आहेत, केंद्र आहेत की त्या ठिकाणी ज्ञानरचनावादाच्या पद्धतीनं खूप चांगलं अ, काम सुरू झालेलं आहे. आमच्याही शाळेमध्ये ज्ञानरचनावादाच्या पद्धतीनं अ, चांगल्या पद्धतीनं मुलांना अनु अध्ययन अनुभव दिले जातात.